नंतर आता बातम्यांचा घेऊया सविस्तर आढावा. खरं तर राज्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीनं शेतकरी असतील, अनेक नुकसानग्रस्त असतील, यांचा पाय आधीच चिखलात रुतलेला आहे. मात्र इथे महाराष्ट्रामध्ये 15 रुपयावरून राजकारण रंगलेलं पेटलेलं पाहायला मिळतंय. अर्थात ऊसाच्या बिलातून प्रति टन 15 रुपये काढून घेण्याचा निर्णय हा राज्य सरकारनं घेतलेला होता आणि याचवरून आता नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप चांगलेच रंगलेले आहेत. याच निर्णयावरून राजकीय वाद पेटला. ऊस उत्पादकांकडून सक्तीनं वसुली करणं चुकीचं असल्याचं Sharad pawar म्हणाले. त्यावरून मुख्यमंत्री फडणवीसांनी उत्तर दिलं, आम्ही पूरग्रस्तांच्या मदतीसाठी एका कारखान्याला फार तर 25 लाख रुपये मागितले होते, मात्र काही जण शेतकऱ्यांकडून वसुली केली जात असल्याचं म्हणत आहेत. त्यामुळे काटा मारणारे कारखाने मी शोधणार असल्याचा इशाराच फडणवीसांनी दिला.
आमचं साधारण म्हणणं एकच आहे, आज शेतकऱ्यांना मदत केली त्यांच्याकडनं घेता कामा नये आणि त्यावेळेला कोणाचा विरोध असेल तर तो योग्य आहे. आमचं साधारण म्हणणं एकच आहे, आज शेतकऱ्यांना मदत केली त्यांच्याकडनं घेता कामा नये आणि त्यावेळेला कोणाचा विरोध असेल तर तो योग्य आहे.
काही लोक छोट्या मनाचे झाले आहेत. मागच्या काळामध्ये ज्यावेळी उच्चस्तरीय समितीची बैठक झाली आणि आम्ही साखर कारखान्यांना म्हटलं की 30-30 हजार कोटी रुपयाचे व्यवहार होत आहेत, 10-10 हजार कोटी रुपये सरकार तुम्हाला देत आहे, तर तुमच्या नफ्यातनं 5 रुपये हे शेतकऱ्यांकरता बाजूला काढून ठेवा. तर त्या कारखान्यातल्या काही लोकांनी, सगळ्यांनी नाही, पण काही लोकांनी असा गजब उभा केला आणि म्हणाले शेतकऱ्याकडनं तुम्ही पैसे वसूल करताय, शेतकऱ्याकडनं पैसे वसूल करताय. शेतकऱ्याकडनं नाही, तर तुमच्या कारखान्यातल्या नफ्यातनं.